फणस खाण्याचे आरोग्यदायी फायदे. फणसाची एक बी सुद्धा तुमच्यासाठी लाख मोलाची. मित्रांनो, फणस आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्याचे गुणधर्म, त्यात असलेले पोषण हे त्याला खास बनवते. तसेच फणस हा कोणत्याही गंभीर आजारावर अजिबात इलाज नाही. हे फक्त त्या आजाराची लक्षणे कमी करू शकते. फणस भाजी की फळ? फणस हे उष्णकटिबंधीय फळ आहे. त्याचे उत्पादन दक्षिण पश्चिम भारतात जास्त आहे. फणसाचे शास्त्रीय नाव आर्टोकार्पस हेटेरोफिलस आहे. तीक्ष्ण आवरणाचे हे फळ जगातील सर्वात मोठ्या फळांमध्ये गणले जाते. पिकल्यावर हे फळ आतून पिवळे आणि गोड होते. हे फळच नाही तर त्यांच्या बिया देखील आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. नंबर 1, शरीरात कर्करोगाच्या पेशी तयार होण्यापासून रोखते. कॅन्सरसारख्या आजारापासून बचाव करण्यासाठी फणस हा रामबाण उपाय ठरू शकतो. लिग्नास, आयसोफ्लेव्होन आणि सॅपोनिनसारख्या फायटोन्यूट्रिएंट्सने समृद्ध फणसामध्ये कर्करोगविरोधी गुणधर्म असतात, जे शरीरात कर्करोगाच्या पेशी तयार होण्यास प्रतिबंध करतात. डायटरी फायबर असल्याने फणस कोलन आणि पोटाचा कर्करोग प्रतिबंधित करते. नंबर 2, हृदयासाठी फायदेशीर. हृदय निरोगी ठेवण्यासाठीही फणसाचे सेवन केले जाऊ शकते. जॅकफ्रूटमध्ये असलेले व्हिटॅमिन B6 रक्तातील होमोसिस्टीनची पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. दुसरीकडे फणस पोटॅशियमच्या प्रमाणामुळे रक्तदाब कमी करून हृदयविकाराचा झटका देखील प्रतिबंधित करते. नंबर 3, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी देखील फणसाचे सेवन फायदेशीर आहे. फणस खाल्ल्याने अँटीऑक्सिडंट क्षमता आणि लॅक्टिक ॲसिड वाढते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. जॅकफ्रूटमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी सारखे पोषक घटक असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ओळखले जातात. नंबर 4, डायजेशन. फणस हे फायबरचे चांगले स्रोत मानले जाते. हे पचनासाठी महत्त्वाचे असते. फायबर बद्धकोष्ठता दूर करते. हे आतड्याची चांगली स्वच्छता, पाचनतंत्रातून विषारी पदार्थ काढून टाकण्यास देखील मदत करते. नंबर 5, ॲनिमिया. शरीरातील लोहाची कमतरता हे ॲनिमियाचे मुख्य कारण मानले जाते. जॅकफ्रूटमध्ये भरपूर लोह असते, त्यामुळे ॲनिमियासाठी डाएट चार्टमध्ये फणसाचा समावेश करणे फायदेशीर ठरते. नंबर 6, हाडे मजबूत करते. हाडे मजबूत करण्यासाठी देखील फणसाचे फायदे आहेत. यामध्ये आढळणारे पोटॅशियम हाडाचे नुकसान होण्यापासून संरक्षण करू शकते. याशिवाय यामध्ये मॅग्नेशियमचे प्रमाणही चांगले असते. कॅल्शियम शोषण्यासाठी मॅग्नेशियम महत्त्वाचे मानले जाते आणि हाडे मजबूत करण्यास मदत करते. हे ऑस्टिओपोरोसिस टाळण्यास मदत करते. नंबर 7, थायरॉईड. फणस कॉपरचा एक चांगला स्रोत आहे, जो थायरॉईड चयापचय तयार करण्यास मदत करतो. थायरॉईडच्या विकारावरही कॉपर फायदेशीर आहे. हायपोथायरॉईडिझमच्या रुग्णासाठी व्हिटॅमिन सी आवश्यक आहे. त्याचवेळी फणसाची गणना व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांमध्ये केली जाते.
नंबर 8, डायबिटीज. बी जीवनसत्वेने समृद्ध फणस साखरेच्या रुग्णासाठी इन्सुलिन सुधारू शकतात. या व्यतिरिक्त याचा अँटीबायोटिक प्रभाव देखील आहे, जो मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करतो. फणसाची पाने गरम पाण्यात उकळून प्यायल्याने रक्तातील साखर नियंत्रित राहते. मधुमेहाच्या आहारात फणसाचा समावेश करणे फायदेशीर ठरते. नंबर 9, रक्तदाब नियंत्रित करते. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठीही फणस फायदेशीर आहे. यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण चांगले असल्याने रक्तदाब कमी होऊ शकतो. उच्च रक्तदाबाचे कारण असलेल्या सोडियमचा प्रभाव कमी करण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. फणसात पोटॅशियमचे प्रमाण जास्त आणि सोडियमचे प्रमाण कमी असते. त्यामुळे ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी फणसाच्या आहारात समावेश करावा. नंबर 10, वजन कमी करते. लठ्ठपणाची समस्या कमी करण्यासाठीही जॅकफ्रूटचा आहारात समावेश केला जाऊ शकतो. यामध्ये भरपूर फायबर असते, जे वजन कमी करण्यास मदत करते. यामध्ये कॅलरीज कमी असतात. Vitamin A, vitamin C, calcium, potassium, iron, magnesium देखील वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. नंबर 11, दृष्टी वाढवण्यास मदत करते. व्हिटॅमिन ए ने भरपूर जॅकफ्रूट डोळ्यासाठीही चांगली आहे. हे मोतीबिंदूच्या समस्येपासून आणि म्युक्युलर डिजेनेरेशनच्या समस्येपासून संरक्षण करण्यास मदत करू शकते, म्हणजे अंधुक दृष्टी. यामुळेच डोळ्यासाठी फणस फायदेशीर मानले जाते. नंबर 12, डोकेदुखी कमी करते. डोकेदुखीवर उपचार करण्यासाठी अनेक देशामध्ये जॅकफ्रूटची साल वापरली जाते. डोकेदुखीच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठीही जॅकफ्रूटचा वापर केला जातो. फणसाच्या बिया आणि फणसाच्या फळामध्ये वेदनाशामक गुणधर्म असतात. याचा प्रभाव वेदना कमी करण्यासोबतच त्यावर नियंत्रण ठेवण्यासही मदत करतो. नंबर 13, सूज कमी करण्यास मदत. National Centre for Biotechnology Information अर्थात NCBIच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेल्या संशोधनानुसार जॅकफ्रूटमधील फ्लेवोनाइड्स दाहक विरोधी प्रभाव दाखवतो, जे सूज कमी करण्यास सहाय्यक ठरते. मित्रांनो, फणस खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.